नमस्कार मित्रांनो, आपल्या शिवम ऍग्रो मराठी युट्यूब चॅनलमध्ये मी शैलेश तुमच्या सगळ्यांचं सहर्ष स्वागत करतो. मित्रांनो, तब्येत बरोबर नसल्यामुळे खूप दिवसानंतर व्हिडिओ टाकलाय. मागच्या आठवड्या रविवारी आपल्याला व्हिडिओ जमला नाही टाकायला, परंतु चार दिवस उशिरा का होईना, पण मी एक सुंदर विषय आपल्यासाठी घेऊन आलोय. शेळी पालन आणि मेंढी पालन या व्यवसायामध्ये काम करू इच्छिणाऱ्या तरुण मित्रांसाठी त्यांनी काय काळजी घेतली पाहिजे, नवीन अं, करडांची निवड कशी करायची किंवा व्यवस्थापनामध्ये नेमके कोणते मुद्दे लक्षात घ्यायचे, लसीकरण कसं असलं पाहिजे, अं, शेळी आणि मेंढी असेल तर नेमकं कशामध्ये तुम्हाला काम केलं करणं जास्त फायद्याचं येईल, या सगळ्या प्रकारचे व्हिडिओ मी या अगोदर बनवलेले आहेत. आप डिस्क्रिप्शन मध्ये लिंक दिलेले आहेत, ते तुम्ही अगोदर पाहून घ्या. मित्रांनो, आज एक नवीन विषय मी आपल्यासाठी घेऊन आलोय. तो विषय म्हणजे गोट फार्म सुरू करण्याची ज्यांना फार इच्छा आहे अशा ज्या अं, तरुण मित्रांनी अं, उत्साहामध्ये फार मोठे फार्म चालू केले आणि मोठी गुंतवणूक केली, बँक कर्ज ते देते म्हणून भरपूर कर्जही घेतलं, परंतु ते फार्म जास्त दिवस चालू शकले नाहीत आणि ते बंद पडले. मग नेमके हे बंद पडण्याची कारण काय असतील याबद्दल आपण आज चर्चा करणार आहोत. जर नवीन व्यवसाय सुरू करणाऱ्या तरुणांना नेमके काय अडचणी येतात आणि त्या अडचणी येऊ नये म्हणून त्यांनी काय उपाययोजना केल्या पाहिजेत, म्हणजे त्यांना या शेळीपालन किंवा मेंढीपालन बंदिस्त केल्यानंतर अजिबात नुकसान होणार नाही आणि त्यांच्या मनाची तयारी, उत्पन्न आपल्याला किती दिवसानंतर मिळणार आहे आणि आपल्याला किती पटीने उत्पन्न मिळणार आहे, आपला खर्च किती होणार आहे, याचा सगळ्याचा ताळेबंद त्यांच्या अगोदरच लक्षात येण्यासाठी याविषयी आपण सविस्तर चर्चा करणार आहे. अतिशय महत्वाचं होणार आहे मित्रांनो. तुम्हाला या क्षेत्रामध्ये जर करिअर करायचं असेल, आपल्याला शेळीपालन किंवा मेंढीपालन, बंदिस्त शेळीपालना किंवा मेंढीपालनामध्ये इंटरेस्ट असेल तर तुम्ही नक्की हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तुमच्या फार माहितीचा व्हिडिओ आहे आणि आवडला तर लाईक करा, इतर पशुपालकांपर्यंत पाठवा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मित्रांनो, हे जे गोट फार्म आहेत किंवा बंदिस्त शेळी पालनाचे जे प्लांट आहेत, आता काही ठिकाणी बंदिस्त मेंढी पालन सुद्धा व्यवस्थितपणे केलं जातं, परंतु बऱ्याच नवीन व्यावसायिकांना अशा अडचणीला सामोरं जावं लागतं की त्यांना यामधून निराशा तयार होते आणि ते लवकरच हे गोट फार्म बंद झालेलं आपण पाहतो. काही गोट फार्म वर्ष, दोन वर्ष, तीन वर्षाच्या आतमध्ये तर बंद होतात, परंतु काही व्यावसायिकांनी ह्याच्यामध्ये सातत्याने काम केल्यामुळं त्या लोकांचं या व्यवसायामध्ये फार मोठं नाव झालेलं आहे आणि ते त्या पट्टीत पैसाही कमवताना आपल्याला पाहायला मिळतात. तर मग नेमकं आपण जर सुरुवात करताना ह्या व्यवसायामध्ये सुरुवात करत असू तर नेमकं कोणत्या गोष्टीची काळजी घेतली पाहिजे की जेणेकरून आपला गोट फार्म बंद पडणार नाही, किंवा ज्या लोकांचे बंद पडले तर त्याची नेमकी कोणती कारण आहेत हे आपण शोधताना जर विचार केला तर पहिला असतो तुम्ही केलेली गुंतवणूक. तर मित्रांनो, नवीन मी सुरुवातीला सगळ्या व्हिडिओमध्ये सांगत असतो की सुरुवात करताना मात्र अनुभव येईपर्यंत तुम्ही छोट्यापासून सुरुवात करा. आणि हा हीच मोठी अडचण बऱ्याच फार्मची आहे की आपल्या स्वतः जवळचे पैसे असतील ते गुंतवले जातात किंवा बँकेकडून कर्ज घेतलं जातं. बँकेकडून जर कर्ज घेतलं तर मॉनिटरियम पिरियड कमी असतो आणि त्याच्यामुळं लगेच तुम्हाला हप्ता भरायला सुरुवात करायला लागते. मग मित्रांनो, जर या व्यवसायामध्ये उत्पन्नाची बाजू हे लगेच गाय dairy farming दहा दिवसाला दुधाचं पेमेंट होतं, त्याप्रमाणे त्यातला एक हप्ता आपण एक पगार आपण हप्त्याला कट केला तरी राहिलेले पैसे आपल्याला चार पैसे मागं राहू शकतात. अशी परिस्थिती या व्यवसायामध्ये नाही. या व्यवसायामध्ये पूर्ण ताळेबंद हा आणि तुमचा इन्कम सुरू व्हायला कमीत कमी दोन ते तीन वर्ष लागतात. आपण जर विचार केला, आपण जर बंदिस्त पद्धतीने सांभाळलेल्या मोठ्या शेळ्या किंवा मोठ्या मेंढ्यांपासून सुरुवात केली तरी त्या त्यांना जन्म झालेल्या पिलांचं संगोपन करून ते कमीत कमी सहा ते आठ महिने लागतील की जोपर्यंत आपल्याला ते विक्रीला येत नाहीत. आणि मग ते विक्रीला आल्यानंतर आपल्याला त्यातून उत्पन्न मिळणार आहे आणि मग आपण बँकेचे पैसे भरणार आहे. ही जी मधली मोठी तफावत आहे वेळेची आणि तुमच्या उत्पन्नाच्या उत्पन्न सुरू होण्याची सगळ्यात मोठी अडचण या नवीन उद्योजकांच्या समोर येऊन उभा राहते. सुरुवातीला काय होतं, जवळचं असलेलं भांडवल असेल किंवा बँकेने केलेली बँकेने दिलेले पैसे असतील त्यामुळे गुंतवणूक मोठ्या प्रमाणामध्ये केली जाते आणि सगळ्यात महत्वाचं गोठ्यावरती गुंतवणूक जास्त होते. आणि ही गोठ्यावरती गुंतवणूक जास्त झाली ते आपल्याकडे चारा व्यवस्थापन किंवा प्राण्यांची व्यवस्थित निवड किंवा त्यांना जे डेली जो खर्च होणार आहे आणि त्यात आणि जे आपल्याला वरचेवर जो आपल्याला खर्च लागणार आहे आणि आपल्याला जे हप्ते भरायचे ह्या सगळ्याचं गणित नवीन उद्योजकांना आखता येत नाही, म्हणून त्यांची सगळ्यात मोठी अडचण होऊन त्याच्यामध्ये निराशा आलेला आपल्याला पाहायला मिळतो. या व्यवसायामध्ये नवीन पडलेल्या तरुणांनी जरी प्रशिक्षण घेतलं असलं तरी त्यांना वैयक्तिक आणि स्वतःचा अनुभव काही नसतो. त्याचा परिणाम नेमका काय होतो की हे जी आपण आणलेले जे नवीन सुरुवात करताना जे मादे आणल्या त्यांना जे पिल्लं होणार आहेत, एक असो किंवा दोन असो, तर त्यांचं मर होण्याचं प्रमाण हे सुरुवातीला जास्त होतं. आणि त्यामुळे सुरुवातीला जो तुमचा इन्कम सोर्स आहे, कारण याचं काही dairy farming प्रमाणे दूध उत्पादन होत नाही, बरोबर? म्हणजे यातून येणारं जे उत्पन्न आहे ते त्याची जी पिल्लं आहेत त्यांची जन्म जन्म होणारी जी पिल्लं आहेत त्यांचं संगोपन करून त्यांची वजन वाढ करून तुम्हाला उत्पन्न मिळणार आहे. परंतु हीच सगळ्यात महत्वाची सुरुवातीला अडचण येते की त्या पिल्लांची मर जास्त प्रमाणात होते, कारण यांना अनुभव त्या पद्धतीचा नसतो. शेडची बांधणी करताना ती जर व्यवस्थित केली नसेल तर उन्हाचा जास्त प्रादुर्भाव किंवा पावसाचं प्रमाण किंवा थंडीच्या दिवसामध्ये हवा लागण्याचं प्रमाण आणि जमिनीमध्ये खाली कोबा वगैरे जर केला असेल तर त्याचा तो ओलसरपणा, शेडचं जर व्यवस्थित हवा जर मेंटेन होत नसेल, येत जात नसेल, तर हा गोठा कोरडा होत नसेल तर त्याचा जो दमटपणा आहे, आर्द्रता आहे, त्याच्यामुळे सुद्धा पिलांना आजारी पडण्याचं प्रमाण वाढतं आणि मेंढ्या दगावण्याची सुद्धा शक्यता असते. मग ह्या नवीन व्यावसायिकांची ही सगळ्यात मोठी अडचण आहे की मेंढ्या दगावणं, होणारे पिल्लं दगावणं, यामुळे सुद्धा त्या लोकांना निराशा येऊ शकते. आणि जरी व्यवस्थापन थोडंफार प्रमाणात शिकत शिकत काही व्यावसायिक हे नवीन लगेच लगेच पैसे मिळत नाहीत हे माहीत असतं आणि जवळचे पैसे थोडेफार शिल्लक असतील तर त्याचा वापर करून थोडे दिवस ह्या गोष्टी मेंटेन करतात. परंतु विक्री व्यवस्थापन, आता सुरुवातीला मेंढ्या कशा सांभाळायच्या, पिल्लांचं कसं संगोपन करायचं, लसीकरण काय करायचं, ह्या गोष्टी माहीत नसल्यामुळे अडचणी येतातच. परंतु त्यानंतरची अडचण काय येते, आपला जर जो नर विक्रीला आलाय, जो आपल्याला जे पिल्लं विकायचे आहेत की जे कटिंगसाठी उपलब्ध आपल्याला मार्केटमध्ये करायचे, तर ते मार्केट उपलब्ध करून ते आपल्याला नेमका आपला माल कुठे विकला पाहिजे. जर आपण चांगल्या जातीच्या शेळ्या आणून किंवा चांगल्या जातीच्या मेंढ्या आणून जर व्यवसाय करत असू तर आपल्याला हे ब्रिडिंगसाठी देणं किंवा नवीन जे गोठे तयार करणारे जे लोक आहेत त्यांच्यासाठी देणं, तर त्यातून चार पैसे आपल्याला जास्त मिळू शकतात. आणि जर आपण मीट मार्केटसाठीच काम करत असू, जर मीट मार्केटसाठीच आपल्याला विकायचं असेल तर त्याला कुठल्या बाजारपेठेमध्ये विकलं पाहिजे किंवा आपण कुणाला विकलं पाहिजे, कशा पद्धतीने विकलं पाहिजे, या गोष्टीचा अनुभव नसतो. त्यामुळे सुद्धा आपल्याला तोटा व्हायला कारणीभूत ठरतो. आता हे जुने व्यापारी असतात, जुने शेतकरी असतात, जे मध्यस्थी असतात, ह्यांना माहित असतं हा माणूस नवीन आहे, तर त्यांना फसव ते आपल्याला फसवू शकतात. आणि याचं सुद्धा एक गणित आहे की आपण आपल्या हा तोटा होऊ नये म्हणून आपण सुद्धा आपल्या पिलांची वजन करून त्याची सध्या मार्केटमध्ये मीटचा काय रेट आहे, मटनचा काय रेट आहे याचं, तर ते चाळीस टक्के घाण निघते, म्हणजे साठ ते पासष्ट टक्केपर्यंत आपल्याला त्याचं मटण मिळू शकतं. मग आपण जर साठ टक्के असा रेशो धरला तरी आपल्या समजा नगाचं वजन वीस किलो भरलं, बरोबर, तर बारा किलो मटण पाडणार आहे हे आपल्याला माहित पाहिजे. मग जर मटण विक्रेत्याला बारा किलो मटण मिळणार असेल तर त्याचे आज त्या रेट काय आहे त्याप्रमाणे आपण त्याची किंमत ठरवायला शिकलं पाहिजे. ह्या गोष्टी नवीन व्यावसायिकाला माहित नसल्यामुळं त्यात सुद्धा व्यवसायामध्ये तोटा होतो आणि ज्याचं ते आर्थिक गणित आहे ते आपल्याला बिघडताना दिसतं. आणि हे सुद्धा महत्वाचं कारण आहे हे गोट फार्म आपल्याला बंद पडलेले दिसतात. नवीन व्यवसाय सुरू करताना सुद्धा घरातील लोक किंवा गावातील लोक ह्या प्राथमिक व्यवसायामध्ये पडणाऱ्या तरुणांना त्रासच होतो की dairy farming असेल किंवा शेळीपालन, मेंढीपालन या व्यवसायामध्ये किंवा कुक्कुटपालनामध्ये जर काही तरुण स्वतःचं करिअर करू इच्छित असेल तर ह्या क्षेत्रामध्ये पडल्यानंतर त्याच्या त्यांच्याबद्दल एक सामाजिक आपल्याकडच्या लोकांचा दृष्टिकोनच असा आहे की हे प्राथमिक लेवलचे व्यवसाय केले म्हणजे चार पैसे कमी मिळू द्यात पण तुम्ही नोकरीला गेलं पाहिजे, अशी मानसिकता आपल्या लोकांची असल्यामुळं ह्यामध्ये काम करणाऱ्या तरुणांना अगोदरच ह्या गोष्टींना तोंड द्यावं लागतं. आणि हे सामाजिक प्रश्न आहे आपल्याकडचा आणि त्याचाच परिणाम त्यांच्या निगेटिव्हिटीवर होतो की मग तुला आधीच सांगितलं होतं ह्यात तू पडू नको, हे घरच्यांचं बोधरेशन सुरू होतं. त्याचप्रमाणे गावातील मित्रमंडळी असतील किंवा जे लोक तुमच्या चांगल्या वाईटावर असतील ते सगळे या गोष्टीचा फायदा घेऊन तुम्हाला याच्यामध्ये टोमणे देण्यासाठी किंवा तू किती चुकीचा निर्णय घेतला हे सांगण्यासाठी पुढे येत असतात. आणि त्याचाच परिणाम काय होतो की त्याला खरं वाटायला सुरुवात होते. सगळेच लोक म्हणतायत की हा निर्णय चुकलाय, मग त्याला पण वाटतं आपला निर्णय चुकलाय. पण मुळात ही तुमची आवड आहे, त्यात तुम्ही थोडंसं लवकर पाडला आणि त्यात पडण्या अगोदर किंवा त्याचं प्रमाण छोट्या प्रमाणात सुरू करण्याऐवजी तुम्ही जरा मोठ्या प्रमाणात सुरुवात केल्यामुळे तुमचा तोटा सुद्धा मोठ्या प्रमाणात झालाय. त्या हा हा तुमच्या मॅनेजमेंटचा दोष आहे, तुमच्या व्यवस्थापनाचा दोष आहे, तो बाकी ह्या व्यवसायाचा दोष नाहीये. त्यामुळे ह्या गोष्टी आपण आधी शिकल्या पाहिजेत. पण ह्या गोष्टी ज्यावेळेस असे प्रसंग येतात त्यावेळेस हा जो नवीन व्यावसायिक आहे तो सुद्धा निगेटिव्हिटीमध्ये जातो आणि त्यालाच हा धंदा बंद आपण केला पाहिजे अशी भावना तयार होते आणि त्या सुद्धा त्यामुळे सुद्धा आपल्याला बरेच गोट फार्म बंद पडताना दिसत आहेत. हे एक मला एक प्रमुख महत्वाचं कारण मला जाणवलं. त्याच पद्धतीने आपण जे प्राणी आपण आपल्याकडे ठेवणार आहोत त्याचा जातीची निवड आपल्याला व्यवस्थित करावी लागेल. जर आपल्याकडे आपण मीट मार्केटसाठी काम करणार असो म्हणजे लवकर त्याचं वजन वाढलं पाहिजे, त्याचा त्याचं कमी खर्चामध्ये आपल्याला जास्तीत जास्त वजन वाढलं पाहिजे आणि त्याला बाजारपेठेमध्ये मागणी असली पाहिजे, असा प्राणी आपण निवडणं गरजेचं आहे. जर आपण ब्रिडिंगसाठी काम करणार असो तर मग आपण नारी सुवर्ण किंवा मॅडगाळची प्युअर मॅडगाळ यांचीच आपण जात निवडली तर मग ह्यांचं विक्री व्यवस्थापन आपल्याला कसं करता येईल. जर आपण महागा महा जास्त पैसे देऊन जर नारी सुवर्णाची खरेदी केली, तिला पिला अगदी दोन तीन पिलं सुद्धा होतात, परंतु आता मार्केटमध्ये नारी सुवर्णाचे मादी किंवा नर घ्यायचा असेल तर भरपूर पैसे द्यावे लागतात. मग तुम्ही ब्रिडिंगसाठी जर काम केलं, मीट मार्केटसाठी न करता, तुम्हाला चार पैसे जास्त मिळू शकतात. जर तुम्ही जातीची तशी निवड केली असेल तर तुम्हाला जास्त पैसे मिळू शकतात. मग नेमकं आपण कोणत्या जातीची निवड केली पाहिजे आणि कोणाचं संगोपन केलं पाहिजे? शेवटी चारा तर आपण सगळ्यांनाच टाकायचा आहे. थोडक्यात डेअरी फार्मिंगचा अनुभव असलेल्या लोकांना मला हे सुचवायचे, जर दुधाचं गाईचं जर्सी गाईचं दूध आणि गीर गाईचं दूध आणि गावरान गाईचं दूध याच्यामध्ये जो फरक आहे त्याचं मार्केटिंग आपल्याला वेगळं करावं लागतं. आपण एकत्र सगळं करून एकाच रेटने विकू शकत नाही, कारण गीर गाईचं दूध हे शंभर रुपयाने जातं, कुठं ऐंशी रुपयाने जातं आणि जर्सी गाईचं दूध हे तीस चाळीस रुपयाने जातं. ह्याचा फरक आहे की नाही? म्हणजे आपण ह्याचं मार्केट वेगवेगळं पाहतो, तसंच आपल्याला याच्यामध्ये सुद्धा आपल्याला मार्केट वेगवेगळं पाहावं लागेल. जर आपण उच्च प्रतीच्या आणि उच्च जातीच्या मेंढी पालनामध्ये पडलो असो किंवा शेळी मेंढी पालनामध्ये पडलेला असेल तर आपल्याला त्यांना ब्रीडिंगसाठीच काम करून जे नवीन गोट फार्म तयार होत आहेत त्या लोकांना आपण मार्केटिंग व्यवस्थित करून त्यांच्यापर्यंत आपण पोहोचणं गरजेचं आहे. म्हणजे थोडक्यात काय, तर आपल्याकडे तयार होणारा माल आपण कुठे विकायचा याचा अभ्यास फार असणं गरजेचं आहे. हा अभ्यास नसल्यामुळं बऱ्याच गोट फार्मवरती विक्री व्यवस्थापन नसल्यामुळं त्यांना तोटा सहन करावा लागला. आणि हे एक मला मुख्य कारण असं जाणवलं की ती लोक सुद्धा या धंद्यामध्ये निगेटिव्हिटी येऊन गोट फार्म त्यांनी बंद केलेले आहेत. त्याच पद्धतीने आणखी एक महत्वाचं कारण की जे कारण जास्त चर्चेत नसतं ते म्हणजे इनब्रिडिंगचं. इनब्रिडिंग म्हणजे काय की आपल्याकडं ज्या मेंढ्या आपण मदर स्टॉक म्हणून सांभाळल्यात त्यांचा जो नर आहे जो ब्रिडिंगसाठी आपण ठेवलेला तोच आता हा माझा ब्रीडर आहे, तो ब्रीडर जर या मेंढ्यांशी ह्या यांच्यापासून काही जी पिल्लं होणार आहेत त्या पिलांसाठी जो आपण नर वापरणार आहे तो मात्र आपल्याकडे वेगळा असला पाहिजे. म्हणजेच नातेसंबंधांचा इथं आपल्याला विचार करायला लागेल. जसं आपण आपल्यामध्ये भावकीमध्ये विवाह होत नाहीत तसंच यांच्या सुद्धा होणारी पिल्लं ही त्याची पुढची पिढी म्हणजे त्याच्या मुली असतात, त्यामुळे त्यांचं इनब्रिडिंग आपण होऊ देऊ नये. याचा परिणाम काय होतो की नंतर होणारी जी पिल्लं आहेत त्याची वाढ होत नाही, वाढ खुंटते किंवा ती पिल्लं अपंग जन्माला येऊ शकतात, लवकर मग त्याची इम्युनिटी पॉवर कमी असते. अशा पद्धतीचे सुद्धा इनब्रिडिंगचे तोटे बऱ्याच फार्मवरती झालेले आपल्याला पाहायला मिळतात. त्यामुळे वरचेवर म्हणजे वरचेवर म्हणजे अगदी दोन वर्षाच्या आसपास आपल्याला ब्रीडर बदलला पाहिजे. आता समजा माझ्याकडे आता ह्या पंधरा मेंढ्या आहेत ना, ह्यांची जर लागवड झाली असेल किंवा ह्यांची होणारी जी पिल्लं आहेत ती जर लागवड योग्य व्हायला सुरुवात झाली की मात्र आपण त्यांना वेगळं ठेवून त्यांच्यासाठी वेगळा ब्रीडर आणायचा आणि त्या पद्धतीने आपण ब्रीडिंग करायचं. आणि हा जो आपण आपल्या जवळ ठेवलेला ब्रीडर आहे तो एका अडीच तीन वर्षाचा झाला की त्याला आपण विक्रीच करायचा. अशा पद्धतीने आपण थोडंसं त्याचं सुद्धा मॅनेजमेंट ह्या गोष्टी आपल्या गोट फार्मवरती होऊ नयेत. आता हे जे मी अनुभव सांगितलेत, ज्या कारणं सांगितलेत, ही मी बऱ्याच लोकांकडून ऐकून गोट फार्म बंद होण्याची कारणं शोधून हे तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न केलाय. आणि काही तार्किक विचार पण मी माझ्या पद्धतीने यामध्ये मांडलेत. तुम्हाला आवडले तर नक्की कमेंटमध्ये व्यक्त व्हा. तर मित्रांनो, ह्या गोष्टी आपल्या फार्ममध्ये होऊ नये म्हणून आपण काय केलं पाहिजे, तर या प्रत्येक कारणाचं उत्तर आपल्याला त्याच मध्ये शोधता येईल. म्हणजे कसं, गुंतवणूक आपण फार केली तर आपला तोटा होऊ शकतो. म्हणून सुरुवातीला आपल्याला अनुभव येणं महत्वाचं आहे. म्हणून सुरुवात ही छोट्या गटापासून करा, अगदी पाच ते दहा मध्ये सुरुवात करा. पहिले एक वर्ष याच्यामध्ये पूर्ण अनुभव घ्या. यात येणारे आजार, लसीकरण ह्या सगळ्या गोष्टी तुम्हाला समजून घ्यावे लागतील आणि मगच याच्यामध्ये जास्त गुं जास्त पैसे गुंतवा किंवा गुंतवणूक करा किंवा लोन त्यानंतर करण्याचा प्रयत्न करा. हे सगळ्यात महत्वाचा याच्यावरती वे आउट आपल्या मला दिसला. त्याचप्रमाणे जंतनाशक तीन महिने ते सहा महिन्याच्या पिरियडमध्ये प्रत्येक जनावराचं जंतनाशक झालं पाहिजे, डिवर्मिंग झालं पाहिजे. त्याच्यामुळे जनावरांच्या पोटामध्ये होणारे जे जंत आहेत त्याचं निर्मूलन न झाल्यामुळे त्यांचं अपचन होणं, पोटदुखी होणं किंवा त्यांना अशक्तपणा येणं, ते आजारी पडणं, ह्या सगळ्या गोष्टी त्या डिवर्मिंग वरती अवलंबून असतात. त्यांनी खाल्लेला चारा त्यांना व्यवस्थित पचवता येत नाही किंवा त्यांच्या अंगी लागत नाही. त्यामुळे सगळ्यात महत्वाचं असेल ते जंतनाशक, याच्याकडे सुद्धा आपल्याला लक्ष द्यावं लागेल. हा एक उपाय चारा व्यवस्थापन. उगी जो उपलब्ध चारा आहे म्हणून भरपूर टाकून देणे आणि तोच वारंवार देणे ही गोष्ट शंभर टक्के याच्यामध्ये चुकीची होईल. जर चारा व्यवस्थापन तुमचं व्यवस्थित असेल, ते कसं करायचं हे माझं व्हिडिओ चे डिस्क्रिप्शन मध्ये लिंक आहे, ते तुम्ही पाहू शकता. तर चारा व्यवस्थापन नेमकं व्यवस्थित असलं पाहिजे. सुका चारा, ओला चारा, तुम्ही देत असलेला जो पूरक चारा आहे त्याच्यामध्ये जे पेंड आहे किंवा तुम्ही काही दाणा देत असाल तर ते, किंवा बरडा देत असाल तर ह्या सगळ्यांचा जो आहार आहे नेमकं त्याच्या वाढीसाठी कोणत्या टप्प्यामध्ये कोणता आहार, ह्या गोष्टीचं सुद्धा व्यवस्थापन व्यवस्थित असेल तर मात्र आजारी पडण्याचं प्रमाण, तब्येत कमी होण्याचं प्रमाण, वजन वाढीचा वेग यामध्ये सगळ्यामध्ये व्यवस्थितपणा राहतो आणि तुमचं चारा व्यवस्थापन व्यवस्थित असेल तर तुमच्या अजिबात जनावरांना काही अडचण येत नाही आणि तुमचा धंदा व्यवस्थित चालू शकतो, तुमचा व्यवसाय व्यवस्थित चालू शकतो. त्याचप्रमाणे सुरुवात करताना शेडवरती जास्त खर्च करणे, व्यवस्थित हवा लागणार लागेल किंवा जास्त ऊन लागेल, पाऊस लागेल याचा सगळ्यांचा विचार करून गोठ्याचं बांधकाम न करणे. माझं तर थोडक्यात मत आहे, ज्यावेळी तुम्ही छोट्यामधून सुरुवात करणार आहात त्यामुळे अजिबात फार खर्च करू नका. त्यांना ऊन वारा पावसासाठी आवश्यक आहे तेवढा निवारा बनवा आणि तुमच्याकडे उपलब्ध असलेली जी साधनं आहेत, आता ग्रामीण भागामध्ये कडक बांबू असतील, वासे असतील, तुटकी फुटकी लाकडं असतील, त्याचा वापर करा. आता तुम्ही व्हिज्युअल मध्ये पाहू शकता, मी अगदी साधं पद्धतीने सुरुवात केली. अगदी माझ्याजवळ असणाऱ्या कांद्याच्या जाळ्या होत्या ते मी कडेला बांधलेत. मागं बघू शकता, त्यांना थंड, आता थंडीचे दिवस सुरू झालेत म्हणून मी वाड्याचं आच्छादन कडेने लावलंय आणि नेट बांधून त्याच्यावरती वाड्या लावल्यामुळं गार हवा त्यांना येत नाही, रात्री त्यांना ऊब लागते आणि मग याच्या कडेने ते रात्रीचे बसतात. आणि आता थोडंसं ज्यावेळी ऊन लागतंय, ज्यावेळेस त्यांना गरज असेल त्यावेळी ते उन्हात बसतात. एक वेळ हे पटांगणाला बसले होते. पण सगळ्यात महत्वाचं त्यांना थोडासा पाय मोकळा झाला पाहिजे, थोडासा व्यायाम झाला पाहिजे. या पद्धतीने आपल्याला थोडक्यात आणि व्यवस्थित आपल्याला त्यांना जरा कम्फर्ट वाटेल, कम्फर्टेबल होतील अशा पद्धतीने जर आपण त्यांना वातावरण उपलब्ध करून दिलं तर या व्यवसायामध्ये फार अडचण येत नाही. आता हा आता काहींना वाटेल की छोटा आहे व्यवसाय म्हणून तुम्हाला अडचण आजपर्यंत आली नाही, जर तुम्ही मोठा केला तर तुम्हाला आमच्या अडचणी कळतील, असंही कोणाचं मत असू शकतं. परंतु माझं मित्रांनो तुम्हाला विनंती आहे, सुरुवात तुम्ही छोट्यापासून करा. याच्यामधून जर तुम्हाला चांगलं वाईट कळायला सुरुवात झाली, ब्रीडिंग मध्ये कसं करायचं ते कळायला सुरुवात झाली, विक्री व्यवस्थापन तुम्ही याच्यामध्ये शिकला, तुमची वस्तू कुठे विकायची शिकला, कशी खरेदी करायची शिकला, ह्या सगळ्या पायाभूत गोष्टी आहेत. ह्या व्यवसायामध्ये तुम्हाला पुढे जाण्यासाठी गरजेच्या सगळ्या पायाभूत गोष्टी तुम्ही लहान प्रमाणात असतानाच तुम्ही थोडंसं अं, तुमची जी इन्व्हेस्टमेंट आहे ही तुमच्या ज्ञानावरती करा, थोडंसं फिरा आणि यामध्ये केलेली इन्व्हेस्टमेंट तुमच्या अजिबात वायाला जाणार नाही आणि त्यामुळे भविष्यात होणारा जो तुमचा तोटा आहे किंवा ज्या लोकांचे आतापर्यंत गोट फार्म बंद झालेत तशी वेळ तुमच्यावर येणार नाही, म्हणून हा माहितीपूर्ण व्हिडिओ बनवलेला आहे. माहिती आवडली तर लाईक करा, इतर पशुपालकांपर्यंत पाठवा आणि कमेंटमध्ये नक्की व्यक्त व्हा ही माहिती तुम्हाला कशी वाटली. आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या शिवम ॲग्रो युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. माहिती शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल मनपूर्वक धन्यवाद. जय जवान, जय किसान.